भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी जेव्हा शपथपत्र सादर केलं, त्या शपथपत्रामध्ये हजारो एकर जमिनी ह्या आदिवासींच्या बेकायदेशीर सातबारावर व्हाईटनर लावून त्यांनी बळकावलेले आहेत. त्यांच्या विरोधामध्ये आम्ही मान्य जिल्हाधिकारी कार्यालय मॅडम नंदुरबार यांना आम्ही निवेदन दिलं आहे. त्यांच्याबरोबर आमच्या दोन तीन वेळा चर्चा पण झालेली आहे. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाहीत किंवा आदिवासींच्या विरोधामध्ये ज्या ज्या शासन प्रशासन त्यांना त्रास देत आहेत, काय काय ठिकाणी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत आहेत, या संदर्भामध्ये आम्ही अठ्ठावीस तारखेला आम्ही आक्रोश मोर्चाचे आयोजन केलं होतं. आणि आक्रोश मोर्चाच्या मोर्चामध्ये जे जे काही आमचे आदिवासी बांधव, काही आमचे कार्यकर्ते, जुगनी आणि मंडलगाव या गावाचे काही कार्यकर्ते आले होते. ते कार्यकर्ते मोर्चामधून परत गेल्यानंतर या चंद्रकांत रघुवंशी यांनी त्या त्यांच्या गटाचे काही सरपंच आहेत त्या गावाचे, त्यांना त्यांनी फूस लावून आमच्या तिथल्या आरी आमच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या सरपंचांनी मारझोड केलेली आहेत. अशाच पद्धतीने टोकर तलाव येथील आमच्या एक ऐंशी वर्षाच्या आजीबाई आहे, त्यांची जमीन देखील त्यांनी त्यांच्या शपथपत्रामध्ये चुकीच्या पद्धतीने बळकवलेली आहेत. त्या जमिनीवर त्या आजीबाई जेव्हा पूर्व मशागत करीत असताना ट्रॅक्टरने त्यांना देखील त्यांचा भाचा, त्यांच्या पी ए आणि चुकीच्या पद्धतीने पोलीस डिपार्टमेंटला त्यांनी पाठवून त्यांना देखील धमकी देण्याचा प्रयत्न केला होता. आम्ही कार्यकर्त्यांना आजीबाईने आम्हाला फोन केला. आम्ही गेल्यानंतर त्या त्यांच्या भाच्याला, त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटला आणि त्यांच्या पी एला आम्ही प्रश्न केला की तुम्ही ही त्यांची जमीन असताना ते नांगरटी करीत आहेत, त्यांना तुम्ही का विरोध करत आहेत? त्यावेळेस ते अधिकारी आणि त्यांच्या पी ए परत आले. तर आम्ही या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांच्या सोळा तारखेला कार्यक्रम होणार आहे या ठिकाणी त्यांच्या पक्षाच्या, त्याला आम्ही विरोध यासाठी करत आहोत की हे चंद्रकांत रघुवंशी आमच्या तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून त्यांनी बळकवलेल्या जमिनीच्या विरोधामध्ये आम्ही निवेदन देत आहोत, आंदोलन करत आहोत. ते त्याच्यावर एक शब्द भाष्य करत नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांनी ज्या जमिनी बळकवलेल्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीने बळकवलेल्या आहेत. आणि हेच चंद्रकांत रघुवंशी वारंवार प्रत्येक ठिकाणी भाषणामध्ये आदिवासींच्या विरोधामध्ये भाष्य करीत असतात. एखाद्या वेळेस आमच्या रिझर्वेशनच्या बाबतीत असतील किंवा आमच्या आदिवासी नेत्यांच्या बाबतीत असतील. म्हणून या व्यक्तीला आमच्या तमाम आदिवासी संघटनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे आदिवासी विरोधी भूमाफिया कार्यक्रमाला जातील त्या ठिकाणी आम्ही संविधानिक पद्धतीने आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून विरोध करणार आहोत. त्याच पद्धतीने आम्ही या शहादामध्ये देखील त्यांच्या सोळा तारखेच्या कार्यक्रमाच्या वेळेस आम्ही संविधानिक पद्धतीने काळे झेंडे दाखवून त्यांचा आम्ही निषेध आणि विरोध करणार आहोत. त्यासाठी आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक शहादा यांना आम्ही तमाम आदिवासी संघटनेच्या माध्यमातून आज निवेदन देण्यासाठी आलो आहोत. धन्यवाद.
अरे चंद्र चंदू भैया चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
आदिवासी विरोधी चंद्रकांत रघुवंशी चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.